नमस्कार मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला आपण Still +7 फ्लोअरची बिल्डिंग पाहत आहोत. अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये हा प्रोजेक्ट आहे. याचं पोझिशन आपल्याला या वर्षी डिसेंबर 2025पर्यंत पाहायला मिळणार आहे. लोकेशन आहे Dombivli East ला, स्टेशनपासून 2 किलोमीटरच्या अंतरावरती Gandhinagar या लोकेशनमध्ये हा प्रोजेक्ट आहे. तर वळूया मित्रांनो आत्ता आपण 1 BHK फ्लॅटकडे. समोर आहे 1 BHK flat. फ्लॅटचा एंट्रन्स. या फ्लॅटचा Carpet Area 475, 475 एवढा आपल्याला पाहायला मिळत आहे. समोर आपण फ्लॅटचा लॅमिनेटेड डोअर तर पाहिलाच आहे. समोर आहे फ्लॅटचा लिव्हिंग रूम, अटॅच बाल्कनी. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण येणाऱ्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला भेटत राहील. समोर आपण पाहत आहोत लिव्हिंग रूमची फुल साईज विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला एक 4 फुटाची बाल्कनी पाहायला मिळते. पूर्ण बाल्कनीचा व्ह्यू पाहूया. पुन्हा एकदा बाल्कनीमधून पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, या फ्लॅटच्या लिगॅलिटीबद्दल बोलायचं झालं तर KDMC passing असून Maharera Register आहे. यामुळे कोणत्याही नॅशनलाइज बँकेतून 90 ते 95% लोन मिळणार आहे. समोर आपण पाहत आहोत कॉमन वॉशरूम एरिया. वॉशरूमला आपल्याला फुल वॉल टाईल सेटअप, वेस्टर्न टाईपचं टॉयलेट, ब्रँडेड फिटिंगचा वापर केलेला पाहायला मिळत आहे. समोर आपण पॅसेज एरिया पाहतोय. 2 स्टेप पुढे गेल्यानंतर लेफ्ट साईडला आपण पाहत आहोत 1 BHK फ्लॅटचा किचन. पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया आपण. लेफ्ट साईडला आहे किचनचा मेन प्लॅटफॉर्म. प्लॅटफॉर्मला आपल्याला ब्लॅक कलरच्या ग्रेनाइटचा वापर केलेला पाहायला मिळत आहे. समोर आहे स्टीलचं सिंक. समोर आहे किचनची विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला एक 2 फुटाचा सज्जा पाहायला मिळणार आहे. पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया. समोर आहे वॉशिंग मशीनसाठी दिला गेलेला सेपरेट स्पेस. यासाठी लागणारं नळाचं कनेक्शन, इनलेट आउटलेट देखील पाहायला मिळत आहे. हा आहे फ्रीजसाठी दिला गेलेला स्पेस. पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहून वळूया मित्रांनो आपण या फ्लॅटच्या मास्टर बेडरूमकडे. समोर आहे मास्टर बेडरूम. खूपच स्पेशियस बेडरूम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, या फ्लॅटची प्राइस जी असणार आहे All Inclusive 53 lakh. यामध्ये सायलेंट नेगोशिएबल नक्कीच होणार आहे. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला रूफटॉपवरती मॉडर्न ॲम्युनिटीज देखील पाहायला मिळणार आहे. समोर आपण पूर्ण वॉशरूमचा व्ह्यू पाहून पूर्ण मास्टर बेडरूमचा व्ह्यू पाहूया.
खूपच स्पेशियस बेडरूम आपल्याला पाहायला मिळत आहे. समोर आहे बेडरूमची फुल साईज विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर 2 फुटाच्या आसपास आपल्याला सज्जा पाहायला मिळेल. पुन्हा एकदा पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहून एंटायर पूर्ण flatचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, हा flat आपल्याला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. हा flat आपल्याला पाहायचा असेल, व्हिजिट करायची असेल किंवा ह्या flatबद्दल आपल्याला अजून काही माहिती हवी असेल तर आपण दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. व्हिडिओ एंडपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.